अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मुतखेल या गावात आदिवासी समुदायातील एक उच्च शिक्षित महिला आपल्या कर्तृत्वाने एक वेगळी ओळख निर्माण करत आहे. सौ शीला अशोक इदे यांच्या सागवान बैलगाडा या उद्योगाची ही गोष्ट.
भंडादऱ्याच्या जवळ माझं एक छोटंसं खेडेगाव आहे. मी पूर्ण शून्य होते, काहीच नव्हतं. म्हणजे बचत गटात यायचं म्हटलं तरी घरातली माणसं आम्हाला येऊनच देत नव्हते. इतकं बाहेर म्हणजे बंदिस्त आतलं वातावरण होतं आम्हाला. तर मग आम्ही कसं तरी लपून छपून एक बचत गट केला. बचत गट तर केला, महिन्याला कसं तरी इकडून तिकडून लपून छपून पैसे दहा शंभर रुपयांना आम्ही बचत करायचो. पण आता ह्या गटाचं नेमकं करायचं काय म्हणतात, कुणीतरी सांगत होतं की पंचायत समितीला ऍड केला की शासनाच्या योजनांचा लाभ भेटतो. आणि मग तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला सरांनी सांगितलं की बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही हे करू शकता, तुम्ही ते करू शकता. त्याच्यानंतर मग सर्व बचत गटातनं मग आम्ही कर्ज घेणं, वाटप करणं आणि त्याच्यातनं बिझनेस करणं, हे सगळं आमची बचत गटात आल्याच्या नंतर सुरुवात झाली.
शीलाताईंनी आपल्या वडिलांचा पारंपरिक व्यवसाय निवडला आणि त्याला आधुनिक दृष्टिकोन दिला. आज त्या त्यांच्या व्यवसायातून वर्षाकाठी वीस ते पंचवीस लाख रुपयांचा आर्थिक व्यवहार करतात.
बाबांनी माझ्या छोटी बैलगाडी बनवली होती मुलाला आणि ती पण सागाची बनवली होती, तर ती खूप टिकाऊ होती. त्यावेळेस सरांनी मला एक आयडिया दिली का मॅडम तुम्ही जर ते तुमच्या वडिलांचा बिझनेस आहे तर ते तुम्ही डेव्हलप करू शकता. मग सगळ्या महिला बाकीचा बिझनेस करत होत्या, पण माझी युनिक ती गाडी होती आणि ती गाडी साई ज्योतीला मी घेऊन गेली. त्या गाड्या तिथं सेल झाल्या. जिल्हाधिकारी यांच्या हस्ते मला तिथं माझा सत्कार झाला. सत्कार झाल्याच्या नंतर तिथं भरपूर म्हणजे मला खूप ऑर्डर आल्या. जवळजवळ ऍडव्हान्स बुकिंगच्या माझ्या ऑर्डर होत्या, साडेबारा ते तेरा लाखाच्या ऑर्डर होत्या. हे सगळं करताना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते माझा सत्कार झाला. बैलगाडी साहेबांना पण गिफ्ट वगैरे दिली. राज ठाकरे, अजित पवार, मोदी साहेबांना सुद्धा गिफ्ट गेलेली आहे आपली बैलगाडी. म्हणजे खूप प्राऊड फील होतं मला. तर असं वाटायला लागतं, जन्म तर आई वडिलांनी दिला, शिक्षण तर शाळेनं दिलं, पण जगण्याची एक शक्ती, पोट भरण्याची जी संधी आहे ती तर मला फक्त उमेद अभियानानं दिली. एक काळ असा होता का शंभर रुपये मला भरायला दुसऱ्यांकडनं मागायला लागत होते. म्हणजे हे जे माझं कुडाचं घर आहे, छप्पर आहे वरतून सगळं आणि तुटलेलं वगैरे, दरवाजा वगैरे व्यवस्थित नाहीये. आता हे उमेद अभियानाच्या माध्यमात माझ्या गावामध्ये पहिल्यांदाच माझं डबल मजली घर होत आहे.